सात आठ वर्षापूर्वी कोल्हापूर आणि कोल्हापूर जवळच्या ग्रामीण भागामध्ये एक अफवा जोरात पसरत होती आणि ह्या अफवेने सामान्य माणसांची जणू काही झोपच उडाली होती. ही अफवा म्हणजे फासेपारधी आल्यात, आज अमुक गावात आल्यात, उद्या तमुक गावात आल्यात, अशा अफवा जोर धरू लागल्या होत्या. व्हॉट्सअपच्या माध्यमातून अशा प्रकारच्या अनेक अफवा पसरत होत्या. कालांतराने ह्या अफवा हळूहळू बंद झाल्या. पण हे फासेपारधी म्हणजे कोण आणि आपल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा या फासेपारध्यांच्या बद्दलचा एक किस्सा आपण आपल्या आजच्या लय भारी व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या लय भारी ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. फासेपारधी ही एक भटकी जमात. जंगलात फासे टाकून ससे किंवा अन्य पक्षी शोधायचे, त्यांची शिकार करायची आणि त्यावर आपली उपजीविका भागवायची. उदरनिर्वाहाचं दुसरं साधन नसल्याने या लोकांनी चोऱ्या करायला सुरुवात केली. शाहू महाराजांनी हत्यारबंद माणसं पाठवून यांना पकडून आणलं. का रे, रस्त्यावरच्या माणसांना छळताय, चोऱ्या माऱ्या करताय, लोकांना त्रास देताय, हे बरं नव्ह, अख्खी चामडी सोलून काढीन. महाराजांचा हा रागाचा आवाज ऐकून सगळे चडीचूप झाले. सगळेजण खाली मान घालून उभे होते. कोणी काहीच बोलायला तयार नव्हतं. अरे तुमची काय तोंड शिवलीत काय? महाराजांचा हा वाढता आवाज ऐकून एक फासेपारधी हळू आवाजात म्हणाला, आम्ही करायचे तर काय, पक्षी ससे वगैरे पकडून आमचं पोट भरत नाही आणि आम्हाला चोर समजून आम्हाला कोण कामही देत नाही. आमची पोटं कशानं भरायची महाराज? महाराजांना फासेपारध्यांच्या गुन्हेगारीचं मूळ समजलं, हृदय हेलावलं. पोटात भुकेचा डोंब उसळल्यावर ती भूक शमवण्यासाठी माणूस वाटेल ते करायला तयार होतो. या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे असं समजून महाराजांनी त्यांना आपल्या कॅम्पवर पहारेकरी म्हणून नेमलं. सगळ्यांनाच पहारेकरी म्हणून नेमणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांना खाजगीतून शिधा वाटप सुरू केलं. पण असं केल्यानंतर त्यांना ऐतखाऊपणाची सवय लागेल म्हणून महाराजांनी बांधकाम काढून सोनतळी कॅम्पवर बांधकाम काढून त्यांच्या हाताला काम दिलं. फक्त याच समाजाला नाही तर प्रत्येक मागासलेल्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महाराजांनी काम केलं. अशा या लोकराजाला कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे यूट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.